फॅमिली.
तुम्ही आता एवढं बघता बाहेर, एवढं काम म्हणजे समाजासाठी काम करता किंवा सामाजिक काम करतात.
हो.
मग त्यांच्या अडचणीच्या वेळेस तुम्ही उभे राहता का नाही? कारण की तुम्ही जर बाहेर एवढा वेळ देतात, घरी कधी वेळ देता तुम्ही मग?
नाही नाही, मी घरी असतो व्यवस्थित. व्यवस्थित घरी. आमच्याकडे मिलिटरी रूल आहे तिथे.
अच्छा.
हां, त्या मिलिटरी फॅमिलीमधनं आलेलं आहे, त्यामुळे घरामध्ये मिलिटरी रूल आहे आमच्याकडे.
<laughs> हं.
बरे, आम्ही सिव्हिलियन असल्यामुळे आम्ही तोडत असतो, त्यामुळे ते चालतं.
हां.
ते त्याच्यामध्ये आता काय एवढ्या वर्षाची सवय आहे, परंतु चांगल्या गोष्टी आहेत.
बरं, हा मजाकचा चेष्टाचा विषय बाजूला ठेवूयात. हं.
ते आता शाळेमध्ये ते यायला सुरुवात झाली. शाळेमध्ये थोडं बहुत मदत आमच्याकडनं होती. एक बंद पडलेली आमची इंग्लिश मिडियमची स्कूल आता आम्ही चालू केली. आज 10 वर्षानंतर आज आमच्याकडे तिथे 980, जवळपास 880 मुलं आहेत. त्यामुळे व्यवस्थित आहे, म्हणजे त्या गोष्टीसाठी आम्हाला काय करावं लागत नाही. आणि बरं, वडिलांनी एवढं नाव कमावलेलं आहे एवढं, तर आम्हाला या बारीक बारीक गोष्टींचं कधीच हे नाही. आणि व्यवसायामध्ये आम्ही इतकी वर्ष असल्यामुळे आज माझं भिवंडीला माझं स्वतःचं युनिट आहे, गिरगावमध्ये माझे युनिट्स आहेत. त्यामुळे आम्हाला कसं होतं की कुठेही गेलं की हां, म्हणजे आज थोडंसं लोकांचं, माझ्या बऱ्याचशा क्लायंट लोकांचं कन्फ्युजन झालं आहे, ये वही है क्या, ये वही है क्या, वो नहीं नहीं वो नहीं लग रहा है, अच्छा नहीं लग रहा है, मग चांगलं आहे.
वही है क्या, वही है क्या? <chuckles>
मग त्यामुळे कसं होतं की त्या दोन्ही ओळख वेगळ्या ठेवाव्या लागतात बऱ्याचशा वेळे, कारण व्यवसाय हा व्यवसायाप्रमाणे केला जातो आणि आपलं जे सामाजिक कार्य आहे, आणि मला ही गोष्ट नेहमी आवडते की सामाजिक काम करत असताना बरोबर जोडायला मला माणसं आवडतात. अगदी म्हणजे भले तो माझ्यावरती त्यांनी 4 शिव्या जरी घातल्या, माझं काय नाही पटलं तरी आपलंही काम आहे बाबा, ह्याला काय बोलायचं नाही, तो आला तर ठीक आहे, नाही तर त्याचं त्याचं चालू राहते, आपण आपलं काम करू, अशा पद्धती. पण टीम जी आमची आहे ती जर टीम जर तुम्ही बघाल तर तुम्ही बोलाल अरे तुम्हाला पाहिजे काय अजून, बरोबर. माझ्याकडे डेव्हलपर्स आहेत, माझ्याकडे इंजिनियर्स आहेत, माझ्याकडे तुमचं काय म्हणतात फॅसिलिटी मॅनेजमेंटचे हेड्स आहेत, माझ्याबरोबर ॲडव्होकेट्स आहेत, सर्व आहेत माझ्याकडे आणि स्ट्रॉंग आहेत आणि सर्व आहेत आणि सर्वजण सुशिक्षित व्यवस्थित, म्हणजे अशी अडाणी असं आपण म्हणू ना की अरे काय कोण काय असं नाही, व्यवस्थित लोक, कुठे चुकतं की लगेच तिथे टोचणार काय, आणि काम करतेवेळी काम प्रामाणिकपणे होतं. आता परवा पण ज्यावेळी हे सर्व झालं त्यातले बरेचसे लोक गावाला गेले होते गणपतीला, ते रातोरात पोचले आणि आम्ही सांगितलं तुम्ही यायच्या अगोदर विसर्जन झालेलं आहे.
<laughs>
त्यामुळे ते त्यांच्या मनामध्ये एवढं लागलं होतं त्यांना की अरे आम्ही एका ह्याला आम्ही आमचा हातभार नाही लागला, परंतु मग तरी पण ते आले, ते गेल्यावरती त्या भागामध्ये फिरले की कसं काय केलं होतं, मला बोलत होते एवढा कचरा कसा काय तू होऊन दिलास, अमुक तमुक वगैरे, या सर्व गोष्टी चालू होत्या.
की थांबायला पाहिजेल होतं.
कारण आतापर्यंत जी प्रतिमा आम्ही ठेवली होती मुंबईमध्ये की आमचे मोर्चे असे असतात तसे असतात, यावेळी ते राखू शकलो नाही, परंतु पुढे अशी वेळ येणार नाही पुन्हा मोर्चे वगैरे काढायची आणि आम्हाला परमिशनच मिळणार नाही. त्यामुळे जरतरच्या आता आम्ही गोष्टी बंद केल्या. एवढंच आहे की जी पोरं समाधानी परत गेलेली आहेत त्यांचं काहीतरी भलं व्हावं आणि समाज एक चांगल्या पद्धतीने कामधंद्याला लागावं, नाहीतर मग आपली पोरं त्या नेत्याच्या मागे लागून वगैरे त्यांचा सत्यानाश नाही झाला पाहिजे. राजकीय नेत्याच्या मागे असे लागतात नाही.
अशा तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार? हे महत्वाचं आहे, कारण की आरक्षणासाठी जरांगे पाटील
त्या तरुणांना नाही, हे जे आलेले मुंबईला तरुण होते ना, त्यांना माझं खास सांगणं आहे, तुम्ही आता आलेत, तुम्ही मुंबई पाहिलीत, बरोबर आहे. आज आपण बघतो की परप्रांतीय आपल्या मुंबईत येऊन रगड पैसा कमवतात. तुमची जर दोन भावंड असतील ना, तर एकाला पाठवा मुंबईला आणि सांगा कुठलाही व्यवसाय कुठेही कसाही कर आणि आम्ही आहोत बरोबर.
तुम्ही त्यांना मदत करणार, अडी अडचणी मदत करणार, कारण की इथं मुंबईत उत्तर भारतीय असो इतर म्हणजे धंदा
100 नाही 200% आडी अडचणी नाही. नाही नाही, आम्ही उत्तर भारतीय नाही बोलत आहे मी, कारण त्या लोकांची मेहनत आहे, आपण त्यांच्याबद्दलही चुकीचं बोलणं हे नाही, परंतु आपल्या पोरांनी मेहनत केली पाहिजे.
नाही ना, माझा
आम्ही आहोत ना मदत करायला. इतके व्यवसाय आहेत, इतके जोडधंदे आहेत की जे करू शकतात, परंतु करण्याची ताकद असली पाहिजे. आणि मी ही जी पाहिले ना मराठवाड्यातली मुलं जी आली होती आता, कारण 90% मराठवाडा होता, मी अगदी 100% सांगतो, यांच्यामध्ये काही करण्याची ताकद आहे.
हो,
आणि ही जी काही करण्याची ताकद आहे ना, यांना कुठेही घेऊन जाऊ शकतात.
पुढे येऊन जाईल.
माझ्या मते कुठेतरी महाराष्ट्र चुकला या पोरांना तिथेच ठेवून.
हो,
या पोरांना जर तुम्ही प्रवाहामध्ये आणलात ना, तुमचा महाराष्ट्र कुठल्या, कारण तर काही करू शकतात ना. जर त्याला भीती जर जीव, बघा एक काय असं माहिती आहे, सर्व चालतंय भीतीवरती. जो माणूस जीवाला भीत नाही ना, तो माणूस आयुष्यात काही करू शकतो.
अगदी बरोबर.
मी एवढंच सांगेन की या पोरांनी विचार करावा. व्यवसाय मुंबई सारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी तुमच्या शहराच्या लगत असतील तर तिथे चालू करावे. खूप पोटेन्शियल आहे त्या पोरांमध्ये. जर तुम्ही फक्त तुमची फळं तिकडे बनवतात आणि कुणाला तरी व्यापाऱ्याला विकताय, तर मग तिकडनं आणून इथे विकू शकता. इथे विकण्याचे आता वेगवेगळे मार्ग उघडे झालेले आहेत. हे 2 पैशाच्या ठिकाणी 10 पैसे मिळतील तुम्हाला, परंतु हे करावं लागेल. आणि हे जर केलं तर आपण सांगू की याच्यामधनं फार मोठा तुम्हाला इम्पॅक्ट दिसेल पुढच्या काही काळामध्ये.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.